हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 7वा श्लोक वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 7. तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्ध च मय्यर्पित मनोबुद्धिः माम एव एष्यसि असंशयः. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 7व्या श्लोकात म्हणत आहेत, म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे कृष्ण या रूपाचे स्मरण केले पाहिजे आणि त्याचबरोबर तुला आपल्या युद्धरूपी स्वधर्माचेही आचरण केले पाहिजे. तुझी कर्मे मला अर्पण केल्याने आणि तुझ्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठाई, माझ्या ठिकाणी स्थिर केल्याने तुला निस्संदेह माझी प्राप्ती होईल. तर इथे ह्या श्लोकामध्ये पहिला शब्द आहे तस्मात. तस्मात म्हणजे म्हणून. तर भगवंत इथे तस्मात का म्हणत आहेत? कारण त्याआधी भगवंतांनी 8.5 आणि 8.6 हे श्लोक सांगितले होते आणि त्याच्याच संदर्भातला हा 7वा श्लोक आहे. तर 8.5 मध्ये भगवंतांनी सांगितलं होतं, आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देह त्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. आणि 8.6 मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणाले होते, हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. तर भगवंतांनी सांगितलं होतं की जो अंतकाळी माझं स्मरण करतोय तर तो माझ्याकडे येईल, आणि जो अंतकाळी दुसऱ्या कुठच्या वस्तूचं स्मरण करतो आहे तर त्याला मृत्यूनंतर त्या ठिकाणी शरीर प्राप्त करायला मिळेल. तर हे 8.5 आणि 8.6 सांगितल्यावर भगवंत अर्जुनाला आता म्हणत आहेत तस्मात सर्वेषु कालेषु, आणि म्हणून तू काय कर, सर्व कालेषु माम अनुस्मर युद्धच. म्हणजे भगवंत केवळ अनुस्मर, माझं स्मरण कर एवढंच अर्जुनाला सांगत नाहीयेत. काय म्हणत आहेत? युद्धच म्हणजे माझं स्मरण करत तू तुझ्या कर्तव्याचं पालन देखील कर. तू क्षत्रिय आहेस, त्यामुळे युद्ध करणं हे तुझं आता कर्तव्य आहे. तर भगवंत कधीच अयोग्य मार्गदर्शन करत नाहीत. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांचं सदैव स्मरण करण्यासाठी मनुष्याने अधिकृत गुरुशिष्य परंपरेचा आश्रय घेतला पाहिजे आणि त्यातील भक्तांकडूनच वैदिक शास्त्राचं श्रवण केलं पाहिजे, तरच त्याला योग्य ते मार्गदर्शन होऊ शकतं. आणि भगवंतांच्या हरिनामाचा जप रोज करणे हा अति आवश्यक आहे. तर भगवंतांविषयी जेव्हा व्यक्ती रोजच्या रोज श्रवण करत जाईल तेव्हा त्याला कळेल की मला माझं हे जीवन मिळालं आहे ते भगवंतांच्या कृपेनेच प्राप्त झालं आहे आणि मला भगवंतांची सेवा करायची आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करायचं आहे. तर हे सगळं लक्षात राहण्यासाठी आणि भगवंतांची प्रेममयी सेवा करण्यासाठी, भगवंतांची सेवा अतिशय प्रेमाने करण्यासाठी या व्यक्तीने आपलं लक्ष भगवंतांवर केंद्रित केलं पाहिजे. तर प्रभुपाद इथे या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या ओळीत समजवत आहेत अर्जुनाला, मय्यर्पित मनोबुद्धी. मय्यर्पित मनोबुद्धी म्हणजे काय आहे? मनात भगवंतांचे चिंतन करणे, बुद्धीने भगवंतांचा विचार करणे. तर काय विचार करणे की कशा प्रकारे मी भगवंतांची आणखीन सेवा करू शकतो, मी कशा प्रकारे वैष्णवांची आणखीन सेवा करू शकतो. तर हे विचार या भक्तांनी केले पाहिजेत. <coughs> भगवंतांविषयी त्याने चिंतन स्मरण केलं पाहिजे. तर काय होईल? भगवंत शेवटी म्हटले माम एव, मला, एव म्हणजे निश्चितपणे, एष्यसी तू प्राप्त होशील, असंशयः यामध्ये कोणताही संशय नाही, निस्संदेह तुला माझी प्राप्ती होईल. गीताभूषण टीका आहे, ती वाचूया. त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात, लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये म्हणत आहेत, मृत्यूच्या वेळी येणाऱ्या विचारांवर पूर्वी केलेल्या विचारांचा प्रभाव असतो, यासाठी तुला सदैव माझे स्मरण करत युद्ध करायला हवे. म्हणजे काय आहे, जीवनभर तू जे काही विचार करणार आहेस त्याचा परिणाम कुठे होणार आहे? मृत्यूच्या वेळी येणार आहे. त्यामुळे तू आयुष्यभर काय कर, सदैव माझं स्मरण कर. आणि त्याचबरोबर तुझी जी कर्तव्य आहेत, आता तुझं कर्तव्य आहे युद्ध करणं, तर ते तू कर. म्हणजे आपोआपच काय होईल, मृत्यू समयी सुद्धा तुला माझंच स्मरण होईल. तर अर्जुनाला भगवंत हे सगळं करायला सांगता आहेत, तर त्यामागे भगवंतांचा उद्देश काय आहे? अर्जुन हा राजा आहे आणि यथा राजा तथा प्रजा असं म्हटलं जातं. तर लोकांना शिकवण देण्यासाठी अर्जुनाने हे युद्ध करण्याचं कर्तव्य आहे, नियत कर्म आहे, क्षत्रिय म्हणून ते पार पाडलं पाहिजे आणि त्याचबरोबर भगवंतांचं स्मरण सुद्धा केलं पाहिजे. तर भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की आपल्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठाई स्थिर केल्याने तुला निश्चितपणे माझी प्राप्ती होईल, यात कोणताच संशय नाही. तर पूर्ण भगवंतांवर विश्वास ठेवून जर आपण आयुष्यभर आपलं असं जीवन जगलो तर निश्चितपणे आपण अंतकाळी सुद्धा भगवंतांचंच स्मरण करू शकू, कारण जीवनभर आपण तेच केलं आहे. तर मग आपल्याला निश्चितपणे भगवंतांची प्राप्ती होईल, जसं भगवंत या 8.7 या श्लोकात अर्जुनाला सांगता आहेत. तात्पर्य वाचूया. भगवंतांनी अर्जुनाला केलेला हा उपदेश सांसारिक कर्मे करण्यात गढून गेलेल्या सर्व लोकांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. तर भगवान श्रीकृष्ण हा अर्जुनाला उपदेश करता आहेत, तर अर्जुन हा गृहस्थ आहे. त्यामुळे आपण सगळे जे कार्य रोजची करत करत भक्ती करणार आहोत, तर त्यांच्यासाठी हा अतिशय महत्वाचा उपयुक्त उपदेश आहे. सांसारिक कर्म, आपण आता विवाहित आहोत, आपल्यावर अनेक साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, तर ती सगळी कर्म करणं हे आपले कर्तव्य पार पाडणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याकडून अपेक्षा आहेत घरच्यांच्या, तर ती कर्तव्य तर पार पाडायचीच आहेत आणि त्यासोबत आपण भगवंतांचं स्मरण सुद्धा केलं पाहिजे. आणि म्हणून हा उपदेश आपल्यासारख्या सामान्य जनांसाठी, गृहस्थांसाठी, सांसारिक कर्मे करणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, मनुष्याने आपल्या विहित कर्मांचा किंवा उद्योगांचा त्याग केला पाहिजे असे भगवंत सांगत नाहीत. तर आपली कर्तव्य सोडून <clears throat> नुसतं टाळ कुटत बसणं असं काही भगवंत सांगत नाहीयेत. <clears throat> कर्तव्याचा त्याग करा असं भगवंतांनी कधीच कुणालाच सांगितलेलं नाहीये. आपले विहित, पुढे वाचते आहे, आपले विहित कर्म करीत असतानाच मनुष्य हरे कृष्ण महामंत्राचा जप करीत श्रीकृष्णांचे स्मरण करू शकतो. तर आपण सुद्धा आता वेगवेगळी कार्य करत असतो. स्वयंपाक करताना, साफसफाई करताना आपण भगवंतांचं कीर्तन लावू शकतो आणि ते ऐकू शकतो, प्रवचन ऐकू शकतो. तर कार्य करताना भगवंतांच्या स्मरणात आपण अशा रीतीने राहू शकतो. एक वाक्य आहे, हाते करो काम मुखे बोलो राम, किंवा हाते करो काम मुखे बोलो नाम. तर मनुष्याने हाताने काम करायची आणि मुखाने भगवंतांचं नाम घेत राहायचं. पुढे वाचते आहे, यामुळे त्याची भौतिक विकारातून मुक्तता होऊ शकते. त्याची म्हणजे कोणाची? मनुष्याची. काय केल्याने? भगवंतांचं नामस्मरण करत करत आपली कर्तव्य पण करत राहिला तर भौतिक विकार आहेत, हे भौतिक जीवन पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरावं लागतं आहे, तर त्यातनं मनुष्याची मुक्तता होऊ शकते. आणि त्याचे मन व बुद्धी श्रीकृष्णांच्या ठाई स्थिर होऊ शकते. <clears throat> तर हरे कृष्ण महामंत्राचा जेव्हा व्यक्ती सतत मंत्र हा बोलत राहतो, कीर्तन करतो, त्यामुळे त्याचं मन आहे ते हळूहळू हळूहळू शुद्ध होत जातं. <clears throat> आधी कसं असतं, मनुष्याचं मन आहे ते वेगवेगळ्या विचारांमध्ये अडकलेलं असतं, कारण त्याच्यात अनेक साऱ्या भौतिक वासना असतात, भौतिक इच्छा असतात. पण जसा जसा हा मनुष्य आहे भक्ती स्वीकारतो आहे आणि तीव्रतेने हरिनामाचा जप करतो आहे, हरे कृष्ण महामंत्र म्हणतो आहे, तितकं तितकं लवकर त्याचं मन आहे ते स्वच्छ होत जाईल. आणि मग अशा स्वच्छ मनाने जेव्हा आपण भगवंतांची भक्तिमय सेवा करू तर आपल्याला निश्चितच भगवंतांवर आपलं जे मन आहे ते स्थिर होऊ शकेल. आपली बुद्धी आहे ती सतत भगवंतांचं चिंतन स्मरण करू शकेल. आणि शेवटी प्रभुपाद लिहितात, श्रीकृष्णांच्या नामाचे कीर्तन केल्याने मनुष्याला सर्वोच्च लोकांची, कृष्ण लोकाची निस्संदेह प्राप्ती होते. तर असा जीवनभर भक्ती केलेला मनुष्य अंतकाळी सुद्धा भगवंतांचं नाव घेतो आहे, तर मग त्याला या भौतिक जीवनात परत यावं लागत नाही, तो आध्यात्मिक जगात जातो. सर्वोच्च लोक जे आहे कृष्ण लोक, गोलोक वृंदावन, त्याची तो प्राप्ती करतो, यात कोणताच संशय नाही. तर अशा प्रकारे आपला हा 8व्या अध्यायाचा 7वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.